2019ला कोणती लाट नव्हती, पण अचानक पुलवामा झालं, 10-11% मतं वाढली आणि प्रचंड फायदा सत्तारूढ पक्षाला तेव्हा झाला. यावेळी असं वाटलं की सगळं काही रामात आहे, म्हणून राम मंदिराचा कार्यक्रम प्रचंड मोठा केला, आम्ही राम पूजला. पण या देशाला माहिती आहे, या देशातल्या जनतेला माहिती आहे की आपल्याला कष्ट करायचे आहेत, आपल्याला जगायचंय, आपण कष्ट केले तर आपल्या मागे राम उभा राहणार आहे. आणि म्हणून या देशातल्या जनतेनं या देशात आम्हाला काय मिळतंय, आम्हाला कोणत्या व्यवस्थेतून जावं लागतंय याचा अभ्यास केला. आणि म्हणून या देशातल्या कोणत्याही मतदारसंघात आज सर्वे जर तुम्ही केला, चाचपणी केली, तर राम मंदिराची आठवण देखील भारतातल्या लोकांना राहिलेली नाही. रामाला आम्ही मानतो, सगळेच मानतात, पण रामाच्या पेक्षा आमच्यावर काय काय अन्याय केलाय, जो मगासपासून आपण सगळ्यांनी कांद्यापासून सगळ्याचा ऐकला.